नमस्कार मित्रांनो, मागील पंधरा दिवसापासून अवकाळी पाऊस दररोज पडत होता. त्या पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे. या पावसाने रानोमाळ हिरवळ दिसू लागली आहे आणि गाय म्हशीच्या बाजारात आता गाय म्हैस खरेदी करणाऱ्या गिरायकाची गर्दी वाढू लागलेली आहे. हिरव्या चाऱ्याची उपलब्धता वाढली की गाय म्हैस घेणाऱ्याची संख्या वाढत असते. साहजिकच गाय म्हशीच्या किमतीही वाढत असतात. त्यामुळे दूध व्यवसायात ज्या शेतकऱ्यांनी नवीन कालवडी तयार केल्या आहेत अशा शेतकऱ्यांना त्यांच्या पशुधनास वाढीव किंमत मिळणार आहे. काही शेतकरी दूध व्यवसायात नवीन कालवडी तयार करून जुन्या गायी विक्रीस काढतात, म्हणजे त्यांचा गोठा तरुण राहतो. तर काही दूध उत्पादक जुन्या गायी तशाच ठेवून नवीन कालवडीच विक्री करतात. साधारणतः दोन गाई म्हशी मागे एक कालवड किंवा एक रेडी तयार होत असते. मग त्यांचा सांभाळ योग्य प्रकारे झाला असल्यास प्रत्येक वर्षी एक कालवड किंवा रेडी किंवा गाय म्हैस विक्रीस उपलब्ध होते. असे ह्या दूध व्यवसायाचे गणित आहे. फक्त दुधाचा विचार करणारा आणि त्याच्या पैशाचा विचार करणारा शेतकरी हा या व्यवसायात जास्त करून पैसा कमावत नाही. पण जर कालवड किंवा रेडी तयार केली तर मात्र वर्षाला ऐंशी हजार ते लाख रुपये हे कालवड, रेडी किंवा नवीन ठेवून जुनी गाय म्हैस विक्री करून कमावणारे शेतकरी खूप आहेत. त्यांना या व्यवसायाचे गणित चांगले माहीत झाले आहे. दुधाचा व्यवसाय फक्त दुधाच्या पैशाचा विचार केला तर परवडत नाही, पण काही छुपे मार्ग आहेत. ते म्हणजे शेणखत विक्री आहे, तसेच कालवड किंवा रेडी तयार करणे यासारख्या व्यवसायात अधिकचे पैसे मिळतात. शेणखत पाच हजार रुपये ट्रॉली विक्री होते, तर नवीन पिढी निर्माण केली तर मात्र दोनच वर्षात लाखभर रुपये किमतीचे पशुधन उभा राहते. असा विचार करणारे शेतकरी दूध उत्पादक राज्यात खूप आहेत. काही शेतकरी तर वीस पंचवीस हजाराला कालवड विकत घेऊन वर्षभर सांभाळ करून गाभण करून लाखभर रुपयात विक्री करणारे सुद्धा आहेत. म्हणजे जवळजवळ वर्षभरात पाचपट किंमत वाढते. समजा वीस हजाराला कालवड किंवा रेडी घेतली आणि वर्षभर सांभाळायला तीस हजार लागले तरी टोटल पन्नास हजार झाले. पण त्याची विक्री लाखात झाली तर पन्नास हजाराचा निव्वळ नफा निर्माण होतो. दूध व्यवसाय हा फक्त दुधासाठी न करता वर्षभरातून जर दोन किंवा तीन कालवडी तयार झाल्या तरी निव्वळ नफा हा दीड लाख रुपये होतो. एवढे पैसे तर दुधात सुद्धा मिळत नाहीत. त्यामुळे या बाजूने विचार करायला काही हरकत नसावी. आधी एक कालवड तयार करून पाहावी आणि त्यानंतर संख्या वाढवावी, म्हणजे तुम्हाला किती नफा मिळतोय ते लक्षात येईल. धन्यवाद.